दिवाळी भेटीनिमित्त आले त्यांचा आम्ही फुल नाही फुलाचे पाकिट.
हे मोरे.
एक हा दिसत नाही अर्जुन, अरुण.
अंकित, अंकित.
ये ना मोरे, काय तुझी यार, जुनी माणसं पाहिजे ना इकडे.
दिसत नाही.
ये रे फोटो.
फ्लॅश मार, फ्लॅश.
आहे की नाही मग? बॅटरी आहे की नाही अंदर? चार्जिंग है? रोल खत्म नहीं ना?
पूरा खोल के पहनाया.
हाँ, बराबर.
अभी लड़का कर रहा है, <laughs> नीलेश भाई का लड़का. ठीक है, यस.
ये फोटो कौन से किससे निकालता है फोटो? वीडियो चालू है. हाँ, किससे निकालता है फोटो? क्लिक करता ना, क्लिक करता ना फोटो अपन इसमें मारने का। ऐसा ही है.
अरे, शुभ दीपावली, शुभ दीपावली. का रे, कुठे आहेस तू?
अरे पोकले, आलाच जाय, जल्दी आला. हा पोकले, तू जल्दी आलास तू आज. संजय भाऊ.
शुभ दीपावली. ठीक आहे सर, शुभ दीपावली.
अंधेरा दिखता है उधर.
पेड़ा वाटे फोटो निकाल रहा है क्या तू यार?
दे ना बाकीच्यांना तरी मोठे, आम्ही थोडी सिनियर आहे.
अरे, सिनियर नाही, पण इथूनच सुरू करा. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
निकलते रहे, चालू है.
मी इकडचा शिवसेना शाखा प्रमुख आणि ह्या लोकांच्या सगळ्या पेपरवाल्यांचं युनियन दिलं होतं. तर पहिली आंघोळ ना आपली आज सगळ्यांना व्हिजिट द्यावं लागतं.
तुम्हाला पण शुभेच्छा.
आपण सांगतो की
लांबून आवाज यावं लागेल.
येईल येईल
पहिल्यापासून सुरुवात करतो.
आपले वृत्तपत्र अध्यक्ष निलेश परब विलेपार्लेचे, त्यांनी आज दिवाळीनिमित्त आपल्या पार्ला विभागाला प्रत्येक वेंडरला भेटून दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या, त्यांना मिठाई दिली आणि आम्ही त्यांचा शाल देऊन सत्कार केला आहे. त्यामुळे ते आले म्हणून आम्ही त्यांना धन्यवाद हे करतो.
धन्यवाद.
असंच आम्हाला मध्ये मध्ये भेट देत जा आणि पेपरवाल्यांची चौकशी करत जा, बरोबर ना विक्रेत्यांची?
धन्यवाद. मला एवढंच बोलायचं आहे, मी दरवेळेला येतो आणि भेटतो सगळ्यांना. मी एकच सांगत असतो की मला अभिमान आहे की मी एक पेपरवाला आहे.
हो.
आणि मी चांगल्या चांगल्या मीटिंगमध्ये मी सांगत असतो की माझा पहिला अधिकार माझ्या पेपरवाल्यांवरती, नंतर राजकारणावरती आहे. तर मी पहिलाही पेपरवाला होतो, आजही पेपरवाला आणि उद्याही पेपरवाला मी कायम राहणार आणि माझ्या माणसासाठी मी कायम झटत राहणार. केव्हाही कुठच्या समस्या असेल, काही असेल.
पेपरवाला म्हणूनच तू आमच्यासाठी हे कर.
आणि हे माझ्या मला असंच म्हणणं आहे की माझी जितके पेपरवाली जी आहे, एक सेना आहे आमची, त्या पेपरवाल्यांनी पण आहे ना त्या त्या गोष्टीचा अभिमान कायम बाळगावा की आमचा एक आमचा आमचा एक पेपरवाला हां, त्याच्यामुळे कसं आहे की जे काय समस्या असतील, मोठ्यातल्या मोठ्या असो किंवा छोट्यातल्या छोट्या, जसं मी जेव्हापासून शाखा प्रमुख पदावरती आल्यापासून मी समस्या माझ्याकडे येण्यापेक्षा मी समस्यांकडे स्वतः जाऊन ते सॉल्व्ह करतो.
प्रत्येक वेळेला. अभिमानच आहे ना, की आमचा पेपरवाला एक माणूस एवढा मोठा झालाय.
हे माझं आता अस्तित्व घडलेलं आहे. आता मला कसं आज दिवाळीची पहिली पहाट, दिवाळीची पहिली आंघोळ आमच्यातली, तर माझ्या पहिली माझी सुरुवात ह्या दिवाळीतल्या नवीन वर्षातून मी माझ्या पहिल्या माझ्या भावांपासून सुरुवात करतो.
विलेपार्ले
हां, विलेपार्ले आमचे जे वृत्तपत्र विक्रेता संघ आहे, जे विलेपार्ले पूर्व पश्चिम, त्याच्या मी सगळ्या विक्रेत्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि मी कायम तुमच्याबरोबर राहणार आहे आणि कायम असणार. धन्यवाद.
चला.
धन्यवाद.
हे ना बाकीच्यांना तरी मोठे आम्ही थोडी सिनियर आहे.
अरे सिनियर नाही, पण इथूनच सुरू करा. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
ये सब कौन सी कौन सी कंपनी के आदमी लोग?
अरे भाई,
मैं इधर का शिवसेना शाखा प्रमुख, इधर का सबका पेपर वाले का यूनियन.
निकलते रहे, चालू है.
आज मी इकडचा शिवसेना शाखा प्रमुख आणि ह्या लोकांच्या सगळ्या पेपरवाल्यांचं युनियन दिलं होतं.
बर. बर.
तर पहिली आंघोळ ना आपली आज, सगळ्यांना व्हिजिट द्यावं लागतं.
हो. बर, तुम्हाला पण शुभ
आपण शांत घेऊ.
एवढं लांबून आवाज जवळ यावं लागेल.
येईल येईल जवळ येईल.
पहिल्यापासून सुरुवात करतो.
आपले वृत्तपत्र अध्यक्ष निलेश परब विलेपार्लेचे, त्याने आज दिवाळीनिमित्त आपल्या पार्ला विभागाला प्रत्येक वेंडरला भेटून दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या, त्यांना मिठाई दिली आणि आम्ही त्यांचा शाल देऊन सत्कार केला आहे. त्यामुळे ते आले म्हणून आम्ही त्यांना धन्यवाद हे करतो.
धन्यवाद.
असंच आम्हाला मध्ये मध्ये भेट देत जा आणि पेपरवाल्यांची चौकशी करत जा, बरोबर ना विक्रेत्यांची?
धन्यवाद. मला एवढंच बोलायचं आहे, मी दरवेळेला येतो आणि भेटतो सगळ्यांना. मी एकच सांगत असतो की मला अभिमान आहे की मी एक पेपरवाला आहे.
हो.
आणि मी चांगल्या चांगल्या मीटिंगमध्ये मी सांगत असतो की माझा पहिला अधिकार माझ्या पेपरवाल्यांवरती, नंतर राजकारणावरती आहे. तर मी पहिलाही पेपरवाला होतो, आजही पेपरवाला आणि उद्याही पेपरवाला मी कायम राहणार आणि माझ्या माणसासाठी मी कायम झटत राहणार. केव्हाही कुठच्या समस्या असेल, काही असेल.
आमच्यासाठी पेपरवाला म्हणूनच तू आमच्यासाठी हे कर प्रत्येक वेळेला.
हां, आणि हे मला असंच म्हणणं आहे की माझी जितके पेपरवाली जी आहे, एक सेना आहे आमची, त्या पेपरवाल्यांनी पण आहे ना त्या त्या गोष्टीचा अभिमान कायम बाळगावा की आमचा एक आमचा आमचा एक पेपरवाला.
मला अभिमानच आहे ना की आमचा पेपरवाला एक माणूस एवढा मोठा झाला आहे.
हां, त्याच्यामुळे कसं आहे की जे काय समस्या असतील, मोठ्यातल्या मोठ्या असो किंवा छोट्यातल्या छोट्या, जसं मी जेव्हापासून शाखा प्रमुख पदावरती आल्यापासून मी समस्या माझ्याकडे येण्यापेक्षा मी समस्यांकडे स्वतः जाऊन ते सॉल्व्ह करतो. हे माझं आता अस्तित्व घडलेलं आहे. आता मला कसं आज दिवाळीची पहिली पहाट, दिवाळीची पहिली आंघोळ आमच्यातली, तर माझी सुरुवात ह्या दिवाळीतल्या नवीन वर्षातून मी माझ्या भावांपासून सुरुवात करतो.
हो.
हा विलेपार्ले आमचे जे वृत्तपत्र विक्रेता संघ आहे, जे विलेपार्ले पूर्व पश्चिम, त्याच्या मी सगळ्या विक्रेत्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि मी कायम तुमच्याबरोबर राहणार आहे आणि कायम असणार.
विलेपार्ले विक्रेत्यांना भेटून.
धन्यवाद.
चला.
एवढं लांबून आवाज जवळ यावं लागेल.
येईल येईल.
पहिल्यापासून सुरुवात करतो.
आपले वृत्तपत्र अध्यक्ष निलेश परब विलेपार्लेचे त्यांनी आज दिवाळीनिमित्त आपल्या पार्ला विभागाला प्रत्येक वेंडरला भेटून दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या, त्यांना मिठाई दिली आणि आम्ही त्यांचा शाल देऊन सत्कार केला आहे. त्यामुळे ते आले म्हणून आम्ही त्यांचा धन्यवाद हे करतो.
धन्यवाद.
असंच आम्हाला मध्ये मध्ये भेट देत जा आणि पेपरवाल्यांची चौकशी करत जा, बरोबर ना? विक्रेत्यांची.
धन्यवाद. मला एवढंच बोलायचं आहे, मी दरवेळेला येतो आणि भेटतो सगळ्यांना. मी एकच सांगत असतो की मला अभिमान आहे की मी एक पेपरवाला आहे.
हो.
आणि मी चांगल्या चांगल्या मीटिंगमध्ये मी सांगत असतो की माझा पहिला अधिकार माझ्या पेपरवाल्यांवरती, नंतर राजकारणावरती आहे. तर मी पहिलाही पेपरवाला होतो, आजही पेपरवाला आणि उद्याही पेपरवाला मी कायम राहणार आणि माझ्या माणसासाठी मी कायम झटत राहणार. केव्हाही कुठच्या समस्या असेल, काही असेल.
आमच्यासाठी पेपरवाला म्हणूनच तू आमच्यासाठी हे कर प्रत्येक वेळेला.
हां, आणि हे मला असंच म्हणणं आहे की माझे जितके पेपरवाली जे एक सेना आहे आमची, त्या पेपरवाल्यांनी पण आहे ना त्या त्या गोष्टीचा अभिमान कायम बाळगावा की आमचा एक पेपरवाला.
मला अभिमानच आहे ना की आमचा पेपरवाला एक माणूस एवढा मोठा झाला आहे.
हां, त्याच्यामुळे कसं आहे की जे काय समस्या असतील, मोठ्यातल्या मोठ्या असो किंवा छोट्यातल्या छोट्या, जसं मी जेव्हापासून शाखा प्रमुख पदावरती आल्यापासून मी समस्या माझ्याकडे येण्यापेक्षा मी समस्यांकडे स्वतः जाऊन ते सॉल्व्ह करतो. हे माझं आता अस्तित्व घडलेलं आहे. आता मला कसं आज दिवाळीची पहिली पहाट, दिवाळीची पहिली आंघोळ आमच्यातली, तर माझी सुरुवात या दिवाळीतल्या नवीन वर्षातून मी माझ्या भावांपासून सुरुवात करतो.
हो.
हा, विलेपार्ले आमचे जे वृत्तपत्र विक्रेता संघ आहे, जे विलेपार्ले पूर्व पश्चिम, त्याच्या मी सगळ्या विक्रेत्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि मी कायम तुमच्याबरोबर राहणार आहे आणि कायम असणार.
विलेपार्ले विक्रेत्यांना भेटून.
धन्यवाद.
चला.